तयार केला. दत्त संप्रदाय आहे, नाथ संप्रदाय आहे आणि चैतन्य संप्रदाय, तीन संप्रदाय एकत्र झाले आणि तीन तिघांनी मिळून वारकरी संप्रदाय केला. आता बाकीचे अनेक संप्रदाय आहेत, पण सगळ्यात श्रेष्ठ संप्रदाय जर कोणता असेल तर तो वारकरी संप्रदाय आहे. जगाच्या पाठीवर सगळ्यात शुद्ध आहे आणि अनादिकालापासून अनेक संप्रदाय आले, अनेक निघून गेले, मोडे, पण वारकरी संप्रदाय मात्र अजूनही आहे. बाराव्या शतकात निर्मिती झाली, आठशे वर्ष झाले तरी ज्ञानोबा तुकाराम हा जो काही वारकरी संप्रदायाचा जप आहे तो अहोरात्र आपल्या मुखामध्ये आहे. त्या वारकरी संप्रदायाची सेवा करताना जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कमी राहणार नाही. उलट तुका म्हणे संत सेवा हेची देवा उत्तम. एक महान संत आहेत आपल्या संत संप्रदायामध्ये, त्यांचं नाव आहे मानकोजी बोधले. मानकोजी बोधले फार मोठे संत होते. एकदा तर असा प्रसंग झाला, मानकोजी बोधले यांनी दिंडी काढलेली पंढरपूरला आणि पंढरपूरला जात असताना एक शेतकरी होते, त्यांचं नाव आहे संतोजी पवार, संतू पवार नावाचे शेतकरी होते. यांची शेतामध्ये पेरणी चालू होती संतू पवारांची आणि मानकोजी गाव बोधले यांची दिंडी गावाच्या बाहेर निघाली, त्यांच्या गावापर्यंत आली. हे संतू पवार शेतामध्ये काम करले, पण योग असा झाला की संतू पवार यांच्या पत्नीचं नाव आहे गंगूबाई. गंगूबाई दहा साडेदहाचा टाइम आपल्या पतीची भाकर घेऊन निघाल्या महाराज. वारकरी संप्रदायाचे वडिलोपार्जित अशा प्रकारची परंपरा होती आणि एक शिकवण होती वारकऱ्यांना काहीतरी सेवा करावी वारकऱ्यांची. मानकोजी महाराजांची दिंडी जात असताना यांच्या डोक्यावरती भाकरीचं टोपलं होतं, पतीची आणि यांची भाकर होती. योग असा झाला, समोर मानकोजी बोधले विना घेऊन उभे होते, दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्याबरोबर मानकोजी महाराजांना यांचं सामर्थ्य कळालं आणि सांगितलं, काही सेवा यायचं नाही का दिंडीला? म्हणे नाही, आता तर काही शक्य नाही, काम चालू आहे शेतामध्ये, पण काही सेवा वार करायची होती का तुमच्या च्यानं? म्हणले काय पाहिजे तुम्हाला? म्हणले आमच्या अजून नेहऱ्याच राहिल्या. आता गंगूबाईने महाराज मागचा पुढचा विचार केला नाही, नेहऱ्या त्या टोपल्याच टोपलं देऊन टाकलं आणि नेहऱ्यात करा म्हणले महाराज. हे सामर्थ्य त्या भगवान परमात्मापर्यंत सेवा पोहोचली महाराज. मानकोजीनं नेहरी केली, भगवान परमात्माला आनंद झाला. योगायोग असा झाला, गंगूबाईनं विचार केला, आता म्हणले परत परत माघारी घेत नाही, येणे सोशी मन झाले हरोहरी, परत माघारी. एकदा त्या दिंडीचा महाराज आपल्या दरवर्षीचा अनुभव आहे, इकडं पेरणी जरी चालू असली तरी लागला टकळा पंढरीचा, पंढरीशी जावे ऐशी माझी म्हणे, विठाई जननी भेटे केव्हा, अशा प्रकारचा अर्थ तुका म्हणे ऐशी अर्थ ज्याचे म्हणे आणि त्याची चक्रपाणी वाट पाहे. ज्याच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्माची ओढ आहे त्याची सुद्धा भगवान परमात्मा वाट पाहतो. गंगूबाईने विचार केला, आता संसारात जाण्यामध्ये आनंद नाही, आता जर हो असा आनंद या जगा जगामध्ये दुसरीकडे कुठंच मिळणार नाही. तो आनंद प्राप्त करण्याकरता लक्षात नाही ना, पती आपल्या शेतामध्ये वाट बघायलेत म्हणून विसर पडला त्या सगळ्या गोष्टीचा. आणि जोपर्यंत विसर पडणार नाही तोपर्यंत आपल्या.
आपल्याला आनंद प्राप्त होणार नाही. महाराज म्हणतात, तुका म्हणे सुख देहाच्या निरसने आणि चिंतने चिंतने तद्रुपता. तुम्ही आम्ही सगळेजण देहावर आहोत म्हणून तुम्हाला आम्हाला दुःख आहे. संत महात्मे विधेय अवस्था त्यांची प्राप्त असते. त्यांना विसर पडलेला असतो सगळ्या गोष्टीचा. विसरलेल्या घर काम धंदा सासू सासऱ्याची नाही मर्यादा. त्या गवळणींना सगळ्या कामाचा विसर पडला म्हणून तर भगवान परमात्माचा त्या ठिकाणी आनंद त्यांना मिळाला. गंगूबाईंना विचार केला, आता त्या दिंडीमध्ये निघाल्या. गंगूबाई निघाल्या, मुक्कामाला आल्या, पण इकडं मात्र भगवान परमात्मानं विचार केला, गंगूबाई तर दिंडीला आल्या मानकोजी महाराजांच्या, पण गंगूबाईचे पती काय उपाशी येत ना तिकडं, मग त्यांची भाकर कोण घेऊन जाणार आहे? भगवान परमात्मानं काय केलं, रुक्मिणी आईसाहेबाला विनंती केली. म्हणले रुक्मिणी, म्हणले काय आता तुम्हाला म्हणले घंटा दोन घंटे काय होऊ लागतंय, गंगूबाई व्हा म्हणले तुम्ही थोडा वेळ. रुक्मिणी आईसाहेबांना सांगितलं, म्हणले देवा बस झालं म्हणले तुमचे काम धंदे ऐकत ऐकत आमचं इथं कंबड मोडायची वेळ आली. उद्या तुम्ही म्हणा गंगूबाई व्हा लावसान, पुन्हा आणखी काय करायला लागले, अनेक कामं केले म्हणले आतापर्यंत. अनंत अवतार घेशी भक्ता कारणे तुम्ही अनंत अवतार घेतले आणि त्यांच्या बरोबर मी तुमच्या बरोबर होते, आता मला शक्य नाही. आता भगवान परमात्माला महाराज पत्नीने जरी नाही म्हटलं तरी स्वतःला जावंच लागणार नाही, कारण की भक्तांचं त्या ठिकाणी ऋण फेडण्याकरता भगवान परमात्मानं गंगूबाईचं रूप धारण केलं. भगवान परमात्मा हातामध्ये टोपलं घेतलं, डोक्यावरती. अकरा बारा वाजले त्या दिवशी, बारा वाजता हे सारखी वाट पाहू लागले संतू महाराज कधी येतील कधी येतील, भाकर कधी येईल, भाकरी वाट पाहू लागले. आणि गंगूबाई आल्याच्या नंतर बैल सोडले, बांधलेले तर सावलीला, आणि म्हणले आज उशीर कस काय झाला? आता यायला पंढरपूर यायचं होतं ना, पंढरपूरहून इथं भोशीहून यायला इतका उशीर झाला, तर पंढरपूरून यायला किती त्यांनी सांगितलं नाही, पण त्यांनी सांगितलं म्हणले आज दिंडी आली होती महाराजाची आपल्या गावामध्ये आणि त्या दिंडीमुळे मला थोडासा उशीर झाला. म्हणजे काय हरकत नाही, पण भाकरी सोडली, खायला ज्यावेळेला घास घातला, घास घा घेतल्याच्या नंतर मग मात्र आनंद झाला. म्हणजे आजची चव काही वेगळीच आहे. आता ही भाकर कोण केली होती? इथं काय हे थोडीच होती, सुगरण होती महाराज. भगवान परमात्मा म्हणजे जगाचा त्या ठिकाणी नायक आहे. ज्याने हे विश्व निर्मिले, महर्षी देवा संस्थापिले, तो अनंत अशा प्रकारचा भगवान परमात्मा बहु आहे करुणावंत आणि अनंत हे नाम ज्या त्या भगवान परमात्माच्या हाताची चव म्हटल्याच्या नंतर यांनी आज दो रोजच्या पेक्षा सगळ्यात भाकरी काहीच उरू दिलं नाही गंगूबाईला. गंगूबाई म्हणले मला म्हणले मला लय भूक लागली, आता इतका उशीर झाल्यामुळं आणि आजचं म्हणले सगळंच काय झालेलं आहे, चवदार झालेलं आहे. आता आजची भाजी खा बऱ्याच जण सगळ्यांनाच खाल्ली आपण, कशी होती? चवदार होती. सगळ्याच गोष्टी नाही आनंदाशी जोडा, सांगता गोष्टी लागती गोडा, कोणत्याच प्रकारची कमी नव्हती. मिष्टान्नाचं भोजन होतं. महाराज म्हणतात तुका म्हणे सर्व सुख त्या संगती आणि घडेल पंगती. हा, संताच्या संगतीमध्ये पंगतही आहे आणि सुखही आहे. अशा प्रकारचा तो आनंद भगवान परमात्मानं विचार केला. म्हणले आता आपल्याला गंगूबाई हो म्हणले, त्या गंगूबाई येत नाही तोपर्यंत आपल्याला इथेच राहावं लागतं काय का. ह्या गंगूबाई तर निघाल्या दिंडीमध्ये तुळस घेऊन.
भगवान परमात्मानं महाराज संतू महाराजाचा संसार केला. हे सामर्थ्य कशाचं आहे तर तुका म्हणे संत सेवा. मानकोजी महाराजाला जेव घातल्याचं पुण्य भगवान परमात्माला तिथं राहावं लागलं. अनेक दिवसापर्यंत अठरा दिवस झाले. ज्या वेळेला गंगूबाई पंढरपुरात पोहोचल्या आणि दर्शन झाल्याच्या नंतर मग मात्र लक्षात आलं, झाले दर्शन तुझे आता आणि येते माघारी पंढरीनाथा. देवा आता तुमचं दर्शन झालंय, माझ्या घरामधले सगळे काम खोळंबून गेले, माझे पतिदेव मला घरात घेतील का नाही त्या ठिकाणी आता काही सांगता येणार नाही. घर रेती झाले पट्टर आणि बळे आणि वरिले सावळे परब्रह्म. आता हो, त्या पतीने नाही जरी स्वीकार केला तर काय हरकत नाही, देवा आता तुम्ही माझा स्वीकार करा. मी तुम्हाला काय निघालेलं ना घर रीती तुमचं घर निघाले मी. तुका म्हणे जनाबाई म्हणतात ना, डोईचा पदर आला खांद्यावरी आणि भरल्या बाजारी जाईन मी. तुका जनी म्हणे देवा आणि झाले मी हे सेवा निघाले केशवा घर तुझे. तशा प्रकारे मी आता तुझं घर निघले. आता वापस जाऊ वाटत नाही, पण लौकिक करता निघाल्या. घरी आल्या, आल्याच्या नंतर बघितलं घरामध्ये तर ह्या भगवान परमात्मा होते. गंगूबाईचा दारात आवाज आल्याच्या नंतर घरातल्या गंगूबाई गुप्त झाल्या. घरातल्या गंगूबाईने विचार केला, म्हणजे आता आपलं काम संपलेले, आतापर्यंत थांबलो आपण. आणि त्यावेळेला घरी आल्याच्या नंतर यांनी बघितलं दारामध्ये पती होते, म्हणले आताच घरात होते ना, आता दारात कसं काय आल्या? हे म्हणले मी तर अठरा दिवसापासून पंढरपूरला गेले होते, घरामध्ये दुसरं कोण होतं? अठरा दिवस झाले पंढरपूरला. हो म्हणले मी पंढरपूरच्या दिंडीमध्ये. आणि म्हणले गंगूबाई तर तू तर घरातच आहेस ना, चल बरं म्हणले घरामध्ये. पण घरामध्ये गेल्याच्या नंतर बघितलं तर भगवान परमात्मा गुप्त झाले होते, मंजुळा ठेवलेल्या होत्या, काही बुका होता. त्यावेळेला विचार केला संतू महाराजांना की तू तर पंढरपूरला गेली, पण तुझ्या पश्चात कोण असेल या ठिकाणी? त्यावेळेला डोळ्याला धरा लागला. अठरा दिवस भगवान परमात्माच्या रूपामध्ये माझी सेवा केली त्यांनी. हो तू पंढरपूरला गेली आणि तुझं सगळं कार्य माझ्या भगवान परमात्माने केलं. तुका म्हणे संत सेवा हेची देवा येण्याची पंथे चालू जाता. आणि अशा प्रकारचे संत कसे महाराज म्हणतात तर ते कृपावंत आहेत, नुसते कृपावंत नाही तर सागर येतं, सुखाचे सागर येत. अभंगाचे शेवटचे चरण.
निळाबडे तेची संत, निळाबडे तेची संत, निळाबडे तेची संत, निळाबडे तेची संत.
आ कृपावंत सुख सिंधू, कृपावंत सुख सिंधू, येणेची पंथे चालू जाता, येणेची पंथे चालू जाता. आन पडे गुंता तो आ आ आ
माईक म्हणाले आता आवरा.
आपण काय आवरीनच मग.
आवरा म्हणाले ते, पण आता आम्हाला उलट हे आलेलं आहे, कशाला?